माननीय श्री अलियास दफेदार मित्रमंडळ व हिमसितारा तरुण मंडळ यांच्यातर्फे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर विद्यामंदिर व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उर्दू हायस्कूल महानगरपालिका या शाळेमध्ये शालेय साहित्य वाटप. सामाजिक जीवनात जगत असताना आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो या भावनेने काम करत असणारे सोलगेमळा येथील सामाजिक कार्यकर्ते माननीय श्री अलियास दफेदार व मित्रपरिवार आणि हिमसितारा तरुण मंडळ यांच्यातर्फे अहिल्याबाई होळकर विद्यामंदिर व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उर्दू विद्यामंदिर या महापालिकेच्या शाळेत शालेय साहित्य वाटप करण्यात आले. अलियास दफेदार हे नेहमीच हिमसितारा तरुण मंडळाच्या माध्यमातून सामाजिक कार्यात अग्रेसर असतात. तसेच या महापालिकेच्या शाळेत गेल्या अनेक वर्ष गरजू वस्तूचे वाटप माननीय श्री अलियास दफेदार हे करतात. यावेळी सूत्रसंचालन करत असताना श्री विनायक काळे सर यांनी यापूर्वी दोन्ही शाळेला श्री दफेदार यांनी शाळेला डिजिटल शिक्षणासाठी दूरचित्रवाणी संच दिल्याचे अधोरेखित केले. तसेच छत्री वाटप तसेच अनेक गरजू वस्तूचे वाटप केल्याचे काळेसर यांनी सांगितले. यावेळी महापालिकेच्या शाळेतील विद्यार्थी हे सर्वसामान्य कुटुंबातून येत असतात. हे विद्यार्थी देशाचे भविष्य आहेत. हे आधुनिक शिक्षणापासून वंचित राहू नयेत या उद्देशाने श्री अलियास दफेदार हे दरवर्षी हिमसितारा तरुण मंडळाच्या माध्यमातून या शाळेत नेहमीच गरजू शैक्षणिक वस्तूचे वाटप करीत असतात. या वर्षीचा साहित्य वाटपाचा कार्यक्रम आज पार पडला. सर्वप्रथम सर्व पाहुण्यांचे स्वागत प्रशालेच्या मुख्याध्यापक श्री पाटील सर यांनी केले. यावेळी प्रमुख उपस्थित म्हणून मंडळाचे आधारस्थान सामाजिक कार्यकर्ते श्री लहू कांबळे, श्री अशोक देसाई, श्री मनोज सिंग, मंडळाचे पदसिद्धाध्यक्ष श्री रवी लोहार, मराठा महासंघाचे प्रमुख श्री अरविंद माने, युवा महाराष्ट्र सेनेचे अध्यक्ष श्री सॅम आठवले, हिराज जिम चे श्री दीपक माने, दीपक रावळ, सचिन मोहिते हे उपस्थित होते. हिमसितारा मंडळ व अलियास दफेदार यांच्या कार्याची माहिती देत असताना याच शाळेतून शिक्षण घेऊन भविष्यात अलियास दफेदार यांच्यासारखे दानशूर व्यक्ती निर्माण व्हावेत अशी अपेक्षा श्री कृष्णा इंगळे यांनी व्यक्त केली. अकॅडमीचे फुटलेले पेव हे घातक असून महापालिकेच्या शाळेत मिळणारे शिक्षण हे मोफत आणि महत्त्वपूर्ण असल्याचे पालकांनी लक्षात घेतले पाहिजे, असे प्रतिपादन यावेळी श्री सॅम आठवले यांनी केले. यावेळी आभार श्री मतीन शेख सर यांनी मानले. यावेळी मंडळाचे पदाधिकारी सागर पाटील, तेजस पाटील, गोट्याभाऊ अक्रम, मुजावर, अवनीश हरसुरे, साई चौगले, सिद्धू देभाजे, वासिम कलावंत यांचे विशेष सहकार्य लाभले. उस्ताद प्रतिनिधी रुपाली चव्हाण, कोल्हापूर.